श्री स्वामी समर्थ तर आज आपण सटवाईबद्दल माहिती जाणून घेणार आहोत बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा केली जाते महाराष्ट्रामध्ये सटवाई ही बाळाचे भविष्य लिहिते असं बुजुर्ग लोक म्हणतात बाळ जन्माला आल्यानंतर सटवाई बाळाचे रक्षण करते असंही म्हटले जाते याबद्दल संपूर्ण माहिती आणि पौगाणिकथा यामागे काय आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत सटवाईची पूजा बाथरूममध्ये केली जाते या पूजेनंतर एक कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवली जाते याबद्दलची माहिती अशी आहे सटवाईची ही पूजा जर वैदिक संस्कार नसला तरी बहुतेक हिंदू लोक हे शिशुजन्मानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा करतात बालकाच्या जीवनामध्ये हा पहिलाच लौकिक विधी असतो असं म्हणतात सटवाई कुठल्या तरी रूपात येऊन बाळाच्या कपाळावरती त्याचं भविष्य लिहिते त्यासाठी एक कोरा कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवतात त्याच वेळेस बाळाच्या ललाटीची रेषा आखली जाते जेव्हा बाळमधूनच जागेपणी किंवा झोपेत हसते तेव्हा आजी लोक म्हणतात सटवाई आली आणि तीच बाळाला हसवते झोपेमध्ये पण बाळ हसलं तरी म्हणतात की सटवाई बाळाला हसवत आहे सटवाईबद्दल ही एक पौराणिक कथा आहे रोज रात्री आपली आई कोठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला होता तेव्हा तिने आईला याबाबत विचारले सटवाईने उत्तर दिले टाळे परंतु मुलीच्या हट्टापुढे तिला नाईला झाला ती म्हणाली मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असे उत्तर दिल्यानंतर ती मुलगी सटवाईला म्हणते मग माझे काय भविष्य आहे ते मला सांगा सटवाई यावर म्हणते तुझं लग्न ज्यापोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल हे सर्व ऐकल्यानंतर लग्नच न करण्याचा निर्णय ती मुलगी येते काही दिवसानंतर एक राजपुत्र तिच्या झोपडीपाशी नदीवर पाणी पिण्यासाठी येतो योगायोगाने राजपुत्राने चू भरून फेकलेले पाणी तिच्या पिण्यात येते आणि त्यामुळे तिला दिवस जातात कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ते ती जंगलात टाकून देते ते मूल एका रायाच्या हाती लागते तो त्या मुलाचे गोपन पो पु, पोषण पालनपोषण करतो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारसाठी एका जंगला जातो तेथे ते त्याला त्याची माहीत नसलेली आई भेटते तो तिच्या प्रेमात पडतो आपल्याच झालेला मुलगा टाकून दिल्यामुळे आईचे म्हणजेच सटवायचे ते भविष्य कोटे ठरेल असे समजून ती योगाच्या प्रेमास प्रतिसाद देत होती दोघांचे लग्न ठरते परंतु मूळ टाकताना तिच्या भोवती गुंडालेले कापड युकाने जपून ठेवलेले असते हे कापड पाहिल्यानंतर आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात आले थोडक्यात सटवाई सांगत असलेली भविष्य केव्हाही खोटे ठरत नाही असा या कथेचा आशय आहे ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद